दादा, रुमाल घ्या तुम्ही. हा. दादा, रुमाल बांधा डोक्यात. हो, आता RCP बोला. अरे, पुरं पोलीस स्टेशन फोडून टाकतील इथं असं. हो. दादा, बोलू का? दादा, ॲम्ब्युलन्स बोलवा पहिले, ॲम्ब्युलन्स.
तुफान दगडफेकीमुळे जामनेर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक यांच्यासह तब्बल 10 ते 15 कर्मचारी जखमी झालेत. यात 8 जणांना दुखापत झाल्याने त्यांना जळगावच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. काही वेळानंतर पोलिसांचा बंदोबस्त जामनेरमध्ये पोहोचला. घटनेवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं. जामनेर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या 6 वर्षांच्या मुलीवर एका नराधमाने अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यासाठी संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. मात्र पोलिसांनी आधीच आरोपीला सुरक्षित ठिकाणी नेल्याचे कळताच नागरिकांनी जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करण्यात आली आहे. या हल्ल्यात 10 ते 12 पोलीस जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास घडली आहे. जामनेर पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वीच एका 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी तक्रार नोंदवण्यात आली होती. या माहितीवरून पोलिसांनी आरोपीला अटक केली होती. मात्र गुरुवारी रात्री काही लोकांच्या गटाने जामनेर पोलीस ठाण्यात गोंधळ घालत आरोपीला ताब्यात देण्याची मागणी केली. यावेळी कोणीही कायदा हातात घेऊ नका असे आवाहन पोलिसांनी केले होते. मात्र तरीही जमावाने ठाण्यावर दगडफेक केली. या घटनेत पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाले आहेत. या घटनेनंतर जखमी पोलिसांना जळगावमधील खासगी आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान सध्या तेथील परिस्थितीवर नियंत्रण आणण्यात यश आले आहे. तसेच ज्या लोकांनी कायदा सुव्यवस्थेची पर्वा न करता पोलिसांवर दगडफेक केली, तोडफोड केली, त्या सगळ्यांवर CCTV footage तपासून योग्य ती कारवाई केली जाईल असे पोलीस दलाच्या वतीने सांगण्यात आले.
स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टेशनवर जो समाजाने काही हल्ला केला, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने मी जामनेरवासियांना आवाहन करू इच्छिते की सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आहे, कोणीही घाबरून जाऊ नये. जामनेरमधील जे वातावरण आहे ते सध्या शांततेचं असून सामान्य नागरिकांनी आपले जे दैनंदिन व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू ठेवावेत. जामनेर पोलीस स्टेशनच्या ह्या हद्दीमध्ये मोठा फौजफाटा सध्या तैनात केलेला असून मी सगळ्यांना शांततेचं आवाहन करते आणि लोकांनी आपलं दैनंदिन कामकाज न थांबवता ते सुरळीतपणे चालू ठेवावं.